स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचाराने तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून भक्ती शक्ती संवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले हे भक्ती शक्ती संवाद यात्रेचे नेतृत्व करत आहेत. या यात्रेची सुरुवात पंढरपूर येथून करण्यात आली. शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी भक्ती शक्ती संवाद यात्रेच्या निमित्ताने हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित केले होते. या कीर्तनाच्या माध्यमातून अक्षय महाराज भोसले यांनी आध्यात्मिक आणि सामाजिक बांधिलकीची उपस्थितांना जाणीव करून दिली. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक टाकळीचे सरपंच संजय साठे यांनी केले, तर कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य नागरबाई साठे, रेश्मा साठे, रोहिणी साठे यांच्यासह दिलीप टोमके, प्रकाश कुलकर्णी, औदुंबर ढोणे आदी मान्यवर तसेच वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व टाकळीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी माध्यमांशी बोलताना हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले यांनी भक्ती शक्ती संवाद यात्रेचा हेतू विशद केला, तर शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी या यात्रेचे स्वरूप शिवशाही न्यूजला बोलताना सविस्तर सांगितले.
महाराष्ट्राचे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतला महाराष्ट्र घडवण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विचारात आणि प्रेरणेनं भक्तिशक्ती संवाद यात्रा ही महाराष्ट्रभर प्रवास करत साधू संत, धर्मगुरू यांच्या सगळ्यांच्या सेवेसाठी काय करता येईल या अनुषंगाने प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सगळ्यात मोठा तीर्थक्षेत्राकरता विकास आणि निधी देण्याकरता मला वाटतं की एकमेव आदरानं नाव घेतलं जावं लागेल ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं. धर्मासाठी असणारी तळमळ हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन डोळ्यांनी राज्यकारभार केला, एक समर्थ रामदास स्वामी आणि दुसरे तुकाराम महाराज. त्याच पंथावरती, त्याच मार्गावरती चालणारे एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र विकासाकडे वाटचाल करतोय. साहेबांचं हिंदुत्व म्हणजे सर्वसमावेशक हिंदुत्व आहे. साहेबांचं हिंदुत्व हे मानव्याचं आहे, विकासाचं आहे, कल्याणाचं आहे आणि लोकउद्धाराचं आहे. मला वाटतं की या यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये 6 विभागामध्ये प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण या अनुषंगाने प्रवास यात्रा असणार आहे. 76पेक्षा अधिक दिवसांची यात्रा असणार आहे. त्यात लोकप्रतिनिधी, शिवसेना पदाधिकारी, महिला सेना, युवा आघाडी, युवा सेना असेल आणि शिवसेना धर्मीय आध्यात्मिक सेना अशा नानाविध प्रकारचे पंथांचे धर्मगुरू सगळे याला आशीर्वाद देणार आहेत. आणि मला वाटतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनंतर हिंदुत्वाची बुलंद मुलख मैदानी तोफ मुख्यमंत्री पुढे घेऊन चाललेत आणि याला साधू समाज दोन्ही हात वर करून आशीर्वाद देतोय आणि निश्चित ही यात्रा येत्या काळामध्ये क्रांती घडवेल.
भक्ती शक्ती संवाद यात्रा जी आहे ती हे महाराष्ट्राचे माननीय लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील विकसनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेतून आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह.भ.प. अक्षय महाराज भोसले यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी 36 जिल्ह्यामध्ये ही संवाद यात्रा जाणार आहे. या भक्तिशक्ती संवाद यात्रेचा उद्देशच एवढा आहे, महाराष्ट्र ही आध्यात्मिक राजधानी आहे, संतांची भूमी आहे, वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा लाभलेली भूमी आहे आणि अनेक मोठे साधू संत महापुरुष या महाराष्ट्राच्या भूमीत त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. आणि खरोखर या महाराष्ट्रातल्या साधू संतांच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं फार मोठं जाळं आहे आणि दक्षिण काशी म्हणून पंढरपूरला त्या ठिकाणी खूप मोठं अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि या ठिकाणी साक्षात भगवान पांडुरंग या ठिकाणी विराजमान आहेत. त्याच्यामुळे चार वाऱ्यापुरतच नाही तर मला वाटतं त्या ठिकाणी आज दर दिवशी वारीचं स्वरूप या पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून या पंढरपूरमध्ये पांडुरंगाला माता रुक्मिणीच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामधून, दाही दिशामधून त्या ठिकाणी वारकरी भक्त येत असतो. नव्हे नव्हे तर देशाच्या नव्हे तर देशाच्या बाहेर देखील त्या ठिकाणी वारकरी पांडुरंगाचा भक्त या ठिकाणी येत असतो. म्हणून या ठिकाणी वारकऱ्यांना येण्याकरता त्यांच्या सोयी सुविधा, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी, वारकरी संप्रदायातील लोकांना त्या ठिकाणी ज्या ज्या समस्याला सामोरं जावं लागत आहे अशा सर्व समस्या या ठिकाणी दूर करण्यासाठी म्हणून आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अक्षय महाराज ह.भ.प. अक्षय महाराज भोसले महाराजांना त्या ठिकाणी या समस्या जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी ही संवाद यात्रा चालू केलेली आहे. या संवाद यात्रेमधून त्या ठिकाणी सर्व वारकरी पंथांना काय काय अडचणी आहेत त्या जाणून घेऊन नक्कीच त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवाची एक मीटिंग घेऊन सर्व वारकऱ्यांच्या समस्या त्यातून सोडविल्या जाणार आहेत. म्हणून आज असा संवेदनशील मुख्यमंत्री आतापर्यंत आपण पाहिलो, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजाचं एकमेव उदाहरण आपल्याला भूतकाळामध्ये त्या ठिकाणी बघायला आणि ऐकायला मिळेल की स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी देहूमध्ये स्वतः नजराणा घेऊन गेले होते आणि ज्या गडावरती ते नजराणा घेऊन गेले होते तो नजराणा स्वीकारायला तयार नव्हते तुकाराम महाराज, परंतु एका अटीवरती तो नजराणा स्वीकारला की त्या गडावरती त्या ठिकाणी महाराजांना जर भंडारा घातला आणि माळ जर का त्या ठिकाणी धारण केली तर हा मी नजराणा स्वीकारेल आणि त्याचा जनतेतून त्या ठिकाणी समस्या सोडवेल. तर महाराजांनी त्या गडावरती भंडारा घातला आणि तेव्हापासून त्या गडाला भंडारा नाव पडलं. जसा राज्यकर्ता साधू संताकडे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला पाया कुठेतरी दरम्यानच्या काळामध्ये काही राज्यकर्ते विसरले होते, पण ते छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती करताना माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला या माध्यमातून दिसून येत आहेत. आणि खरा हाच संदेश आणि हाच मेसेज या संवाद यात्रेमधून ही संवाद यात्रा निर्माण करण्यासाठी किंवा ही संवाद यात्रा ही जी पोचविण्यासाठी धोरणच केवळ आणि केवळ हे आहे. त्याच्यामुळे या संवाद यात्रेला मला वाटतं नक्कीच सर्वसामान्य जनतेतून माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी नक्कीच आशीर्वाद या साधू संतांचा मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आज प्रत्येकाच्या मनामध्ये आणि त्याच्या विचारामध्ये की महाराष्ट्राला मुख्यमंत्री असावा तर माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारखा असावा असं आपसूक सर्वसामान्य माणसांच्या मनामधून त्या ठिकाणी हृदयापासून ही बोली आणि हे वाक्य येत आहेत. त्याच्यामुळे मला खरोखर माझ्या नेत्याबद्दल, मी ज्या पक्षामध्ये ज्या नेत्याच्या विचारानं काम करतो त्याच्याबद्दल मला स्वतःला सुद्धा अभिमान वाटतो आहे. आणि खरोखर या संवाद यात्रेची सुरुवात ही माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी पहिला मेळावा इथून घेतला आणि पहिला सार्वत्रिक निवडणुकीचा विजय इथून दिला, त्या संवाद यात्रेची सुरुवात सुद्धा योगायोगानं त्या ठिकाणाहून आणि माझ्यापासून होते, याचा मला आणि माझ्या टाकळीकरांना खूप मोठा अभिमान वाटतो. याच्यापेक्षा मला मला वाटतं मी धन्य पावलो असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.